नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. अगदी कमी वेळेत लोकप्रिय झालेली मालिका म्हणजेच प्रेमाची गोष्ट. या मालिकेतील सर्वच कलाकार एक से बढ़कर एक आहेत. मुख्य भूमिका साकारणारी सागर आणि मुक्ता यांची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडते. मालिकासुद्धा सर्वात पुढे आहे. मात्र अशातच मालिकेतील महत्त्वाचे पात्र साकारणाऱ्या कलाकारांची मालिकेतून एक्झिट घेतली आहे. चला जाणून घेऊया कोणती आहे ही अभिनेत्री, काय आहे सविस्तर माहिती. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मंडळी, या मालिकेतील मुक्ता म्हणजेच तेजश्री प्रधान हिच्या लहान बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री निहिका म्हणजेच मृणाली शिर्के हिने अचानकच मालिकेतून एक्झिट घेतली आहे. याचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. आता हिच्या जागी नवीन मिहिका आली आहे, म्हणजेच अमृता बने आता हे पात्र साकारत आहे. अमृता बने ही एक रंग माझा वेगळा, सातव्या मुलीची सातवी मुलगी इत्यादी मालिकेमध्ये काम केले आहे. अमृता बने ही दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांची सून आहे. मात्र प्रेक्षक वर्ग थोडा नाराजच आहे. नवीन मिहिका ही तेजश्री प्रधानपेक्षाही मोठी दिसते, तिला हे पात्र शोभत नाही, जुनीच मिहिका परत आणा अशीच बरेच प्रेक्षक म्हणत आहेत. यावर तुमचे काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.